नमस्कार, RTE only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेत फॉर्म तुम्ही भरला असेल आणि तुमचं फॉर्म नामंजूर झालं असेल किंवा तुमचं अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला पैसे आले नसेल किंवा तुमचा अर्ज पेंडिंगला असेल तर तुम्ही हेल्प व्हॉट्सअपद्वारे घेऊ शकतात. आता हेल्प कसं घ्यायचं, कोणत्या नंबरवरती व्हॉट्सअपद्वारे तुम्ही हेल्प त्यांच्याकडनं घेऊ शकतात, A to Z process आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. तुम्हाला कोणत्या नंबरवरती व्हॉट्सअपद्वारे हेल्प घ्यायचे, तुमचा अर्ज पेंडिंगला असेल, नामंजूर झाला असेल किंवा तुमचे पैसे आले नसेल ते सुद्धा तुम्ही सर्व डिटेल या व्हॉट्सअपद्वारे हेल्प घेऊ शकतात. बघा, खाली तुम्हाला ब्लॅक पट्टीमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्या ठिकाणी प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. प्रेस करायला पैसे लागत नाही. सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. 98 61 71 71 71 या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे हेल्प घ्यायचं आहे. आता आपण लाईव्ह बघणार आहेत कसं हेल्प घ्यायचं त्यांच्याकडनं. हा नंबर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या आणि व्हॉट्सअपवरती तुम्ही हेल्प घ्यायचं आहे त्यांच्याकडनं. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, बघा, लाडकी बहीण हेल्पलाईन नंबर, लाडकी बहीण हेल्पलाईन नंबर आहेत, तर आपल्याला फक्त मेसेज करायचं आहे त्यांना. काय कोणतं मेसेज करायचं आहे, हाय, फक्त हाय असं टाईप करायचं आहे. हाय केल्यानंतर तुम्ही हा SMS send करून द्यायचं आहे. सेंड केल्यानंतर वेट करायचं आहे, त्यांच्याकडनं तुम्हाला रिप्लाय येणार आहे, SMS येणार आहे. बघा या ठिकाणी नमस्कार, welcome to Maharashtrawadhi helpline. आता हेल्पलाईन तुम्हाला कोणत्या भाषेत घ्यायचं आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश, तीन लँग्वेज दिले या ठिकाणी. तुम्हाला कोणती लँग्वेज आवडत असेल, हिंदी, इंग्लिश. आता हे तीन लँग्वेज दिले तर मी मराठी सिलेक्ट करतो. मराठी या लँग्वेजवरती टॅप करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत रिप्लाय येणार आहेत. वेट करायचं आहे SMSचा, वेट करायचं आहे, SMS reply येणार आहे त्यांच्याकडनं. किंवा तुम्हाला वेबसाईटची प्रॉब्लेम असेल किंवा फॉर्म भरताना काही प्रॉब्लेम येत असेल किंवा तुमचं पेंडिंगला असेल ॲप्लिकेशन किंवा तुम्हाला पैसे आले नसेल, ते सुद्धा सर्व डिटेल तुम्ही या व्हॉट्सअपद्वारे हेल्प घेऊ शकता. आता बघा SMS आलं आहे मला. आता हे SMS आलं, आपली भाषा निवडल्याबद्दल पुढे जाण्यापूर्वी कृपया तुमचा विभाग निवडा. आता तुम्हाला काय करायचं, तुमचा विभाग निवडायचा आहे. हा SMS आला आहे. आता निवडा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला विभाग तुमचं निवडायचं आहे. नाशिक विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग, छत्रपती संभाजीनगर, पुणे विभाग, कोकण विभाग, असं सर्व महाराष्ट्रातील विभाग येणार आहे. तर तुमचा विभाग कोणता आहे ते विभाग तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. बघा मी नाशिक विभाग सिलेक्ट केले आणि सेंड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर वेट करायचं आहे. बघा SMS आला आहे. आता या ठिकाणी तुम्हाला नाशिक विभाग आपला विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचा जिल्हा निवडा. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं स्वतःचं जिल्हा निवडायचं आहे. निवडा या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचं. महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत तेवढे तुम्हाला या ठिकाणी सर्व जिल्हे दिसणार आहे. तर बघा आता तुमचा जिल्हा कोणता आहे ते जिल्हा निवडायचे तुम्ही. जिल्हा निवडल्यानंतर सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेंड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा आता परत रिप्लाय आला आहे, धुळे आपला जिल्हा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यासाठी कृपया तुमचा मतदारसंघ निवडा. आता तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी मतदारसंघ निवडायचं आहे. निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा आता साक्री, धुळे ग्रामीण, धुळे शहर, शिंदखेडा, शिरपूर. आता तुमचं मतदारसंघ निवडायचं आहे. मतदारसंघ कोणता आहे तुमचं ते मतदारसंघ निवडायचं आहे. मतदारसंघ निवडल्यानंतर सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेंड केल्यानंतर वेट करायचं आहे रिप्लायचं. रिप्लायमध्ये तुम्हाला SMS येणार आहेत. या पद्धतीने तुम्ही हेल्प घेऊ शकतात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब करून ठेवा. नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील या चॅनलद्वारे. वेट करायचे तुमचं मतदारसंघ निवडल्यानंतर हे बघा या ठिकाणी तुम्हाला रिप्लाय आला आहे. आता रिप्लाय कसं, आपला मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचे लिंग निवडा. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, तुमचं सिलेक्ट हेअर या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं पुरुष, स्त्री, इतर जे असेल ते तुम्ही या तीन ऑप्शनमध्ये तुमचं एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करायचं. पुरुष असेल तर पुरुष, स्त्री असेल तर स्त्री, इतर असेल तर इतर. तर स्त्री सिलेक्ट केलं मी आणि नंतर सेंड या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेंड या बटनावरती क्लिक केल्यानंतर वेट करायचं आहे रिप्लायचं.
बघा, 7-8 सेकंद लागतात, वेट करायचं आहे. वेट केल्यानंतर तुम्हाला रिप्लाय येणार आहेत. रिप्लाय आल्यानंतर भरपूर लोकांचे पैसे आले नाहीत, त्यांचं अप्रुव्हल होऊन त्यांचं अर्ज मंजूर झाले आहेत तरीसुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाहीत. बघा, आता या ठिकाणी तुम्ही लिंक सिलेक्ट केल्यानंतर आपले लिंक निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचे वय निवडा. आता वय निवडायचे तुम्हाला सिलेक्ट हेअर या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि 16 ते 22 असेल तुमची एज किंवा 23 ते 28 असेल किंवा 29 ते 24, 34 35 असेल तर 35 ते 40, 41 ते 46, 47 ते 52, 53 ते 58 आणि 59 ते 64 आणि 65 70 किंवा 70. आता तुम्ही कोणत्या एजमध्ये येतात ते तुमचं एज सिलेक्ट करायचं आहे. मी 29 ते 34 सिलेक्ट केलं आहे. बघा, 29 ते 34, 29 ते 34 सिलेक्ट केलं आहे. सेंड या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेंड केल्यानंतर वेट करायचं आहे. बघा, व्हिडिओ जास्त लाँग होणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब नाव दिसत असेल त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त करून तुमचे मित्र किंवा तुमचे नातेवाईक असेल किंवा तुमच्या ओळखीचे असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं जे पैसे आले नसेल किंवा त्यांचं अर्ज नामंजूर झालं असेल तर ते त्यांचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेणार आहेत. बघा, रिप्लायमध्ये आलं SMS, आपली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा महाराष्ट्र जनतेला निरंतर सक्षम, समृद्धी आणि सशक्त ठेवण्यासाठी कटिबद्ध आहे. योजनेची निवड करा. आता तुम्हाला कोणत्या योजनेसाठी तक्रार करायची आहे ती योजने तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर सिलेक्ट हेअर या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला योजना दिसणार आहे. इथे भरपूर योजना असेल, लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, युवा कार्य प्रशिक्षण, बळीराजा मोफत वीज, मुलींना मोफत शिक्षण आणि शेतकरी योजना. आता या जेवढे योजना दिले, एकूण किती योजना दिले, 1 2 3 4 आणि 5 6, या एवढ्या योजनेसाठी तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअपद्वारे हेल्प घेऊ शकता त्यांच्याकडनं. तर आपण कोणत्या योजनेसाठी आपण तक्रार करतोय, लाडकी बहीण योजना. आता लाडकी बहीण योजना सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला लाडकी बहीणचं सर्व डिटेल द्यायचं आहे. अन्नपूर्णा योजना, युवा प्रशिक्षण योजना किंवा बळीराजा मोफत वीज किंवा मुलींना मोफत शिक्षण किंवा शेतकरी योजना. आता या योजनेसाठी आपल्याला तक्रार द्यायची आहे तर कोणती, मी लाडकी बहीण योजना या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सेंड या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा वेट करायचं आहे. बघा, 7-8 सेकंद लागतात रिप्लाय येण्यासाठी, तर वेट करायचं आहे.
तिथे भरपूर योजनेचं आपल्याला 6 ऑप्शन दिले, बळीराजासाठी किंवा शेतकरी किंवा अन्नपूर्णा योजनेसाठी सुद्धा याच हेल्पलाईन नंबरवरती तुम्हाला same to same process आपल्याला करायची आहे. आता हे बघा, तुम्हाला या ठिकाणी SMS आलं असेल. आता रिप्लाय आला आहे. आता रिप्लायमध्ये काय काय आलं ते आपण बघू. ऑफलाईन अर्ज येथे मिळेल. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन अर्ज मिळणार आहे. सेतू सुविधा केंद्र, गावातील अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत कार्यालय, बाल विकास प्रकल्प कार्यालय. बघा या ठिकाणी अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिवस 31 ऑगस्ट 2024 आहे. अर्ज विनामूल्य आहेत. फॉर्म भरण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. जर तुम्हाला अर्ज भरण्यात काही अडचण येत असेल तर खालील मदत या बटनावर क्लिक करून आमच्याशी संपर्क साधावा. राष्ट्रवादी पक्ष लवकर लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता या ठिकाणी बघा, तुमचं काही फॉर्म भरताना काही प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला काही भरपूर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अधिक माहितीसाठी या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता सिलेक्ट हेअर या बटनावरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट हेअर या बटनावरती क्लिक केल्यानंतर मदत आणि मेनू, मुख्य मेनू. आता मदत किंवा मुख्य मेनू, आता तुम्हाला काय घ्यायचं आहे, मदत घ्यायचं आहे का मुख्य मेनू, ते तुम्ही सिलेक्ट करू शकतात. तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, मुख्य मेनू मदत या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सेंड करून द्यायचं आहे. सेंड केल्यानंतर वेट करायचं आहे. सेंड केल्यानंतर वेट करायचं आहे. बघा, माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला येत असलेली अडचण सांगा. आता तुम्हाला या ठिकाणी अडचण तुम्हाला सांगायचं आहे. रिप्लायमध्ये आलं SMS. या SMSमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला लाडकी बहीण योजनेत अर्ज भरताना किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट हेअर या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती सिलेक्ट केल्यानंतर अर्जासाठी मदत पाहिजे किंवा कागदपत्र, बँक समस्या, मजुरी संदेश समस्या, लाभ मिळत नाही, पेमेंटची वाट पाहतोय, फॉर्म संबंधित समस्या, ॲप वेबसाईट समस्या, अपंगांसाठी मदत किंवा लाच किंवा पैसे मागितले किंवा इतर कारणे, भरपूर कारणे आहेत. या कोणत्या कारणामुळे तुम्हाला कोणते हेल्प घ्यायचे आहे, तर हे बघा, अर्जासाठी मदत पाहिजे, कागदपत्र, बँक समस्या तुम्हाला असेल किंवा मजुरी, तुम्ही कोणतं ऑप्शन, तुम्हाला कोणतं समस्या आहे ती समस्या तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. लाभ मिळत नाही, पेमेंटची वाट पाहतोय, फॉर्म संबंधित समस्या, ॲप वेबसाईट समस्या. आता बघा, मी फक्त तुम्हाला डेमो करून दाखवते लाईव्ह कसं हेल्प घ्यायचं आहे. तर मला काही प्रॉब्लेम नाही म्हणून मी ॲप्स वेबसाईट समस्या तुम्हाला सिलेक्ट करून दाखवतो. हे सिलेक्ट केल्यानंतर सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेंड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तक्रार नोंदवली. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तक्रार नोंदवली असं रिप्लाय आला आहे. आम्ही तुमच्या समस्येची नोंद घेतली आहे आणि लवकरात लवकर संपर्क करू. महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्री सतत सशक्ती राहावी आणि प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जावेत, यासाठी राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा एकत्र बांधील आहेत. आता या ठिकाणी बघा, आता तुम्हाला हे असे तुम्हाला SMS येणार आहे. तुम्ही ज्या ऑप्शनचे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला कॉल येणार आहेत. तुम्हाला काय समस्या आहे ते विचारतील तुम्हाला आणि तुम्ही तुमची समस्या त्यांना तुम्ही सर्व डिटेलमध्ये सांगायचं आहे आणि तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट मिळत राहील. बघा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्या ठिकाणी फक्त प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.